मराठा नेते मनोज जरंगे पाटील हे काल नाशिक दौऱ्यावर आले होते नाशिक दौरा आटपून जाताना त्यांनी सप्तशृंगी देवीचे दर्शन घेतले यावेळी त्यांनी सप्तशृंगी देवीला साकडं घातलं आई मातेकड सरकारला सद्बुद्धी द्यावी आणि जो मराठा समाजाचे अनेक मागण्या आरक्षण ते सोडवण्याची पंधरा तारखेचा सद्बुद्धी द्यावी असं साखळं घातलं आणि बळीराजे ही संकटात दुष्काळामुळे सापडला त्यांनाही भरघोस मदत व्हावी आणि या सरकारला सद्बुद्धी द्यावी असं आईच्या चेरणी साखळं घातलं छत्रपतीश्वरी संभाजीराजेंना कोल्हापूरमध्ये लढवतील असे सध्या चर्चा आहे छत्रपती संभाजीराजे कोल्हापूरमधून लोकसभा लढवतील अशी चर्चा आहे महाविकास आघाडी त्यांना पाठीमधील असं की म्हटलं जातं मी दोनही राजकारणींचा खूप आदर करतो त्यामुळं राजकीय भाषे मी त्यांच्याबद्दलच करणार नाही या मातेच्या गडावरती या पवित्र गडावरती पाय ठेवला एक प्रचंड अशी ऊर्जा मिळाली आणि काय शब्दच नाही असं की प्रतिमाने आईची ऊर्जा आणि आशीर्वाद मिळाला आता आणखी ताकतेने आम्ही लढणार आणखी ताकतेना लढणार आणि जनतेला न्याय मिळवून देणार नाही बाबा माझ्याकडे राजकारणात बाबत मागण्या का लागू हो तेव्हा माझा मार्गच नाही माझा मार्ग गोरगरीब जनतेना लढून किती न्याय देता येईल आणि त्यांच्या दुःखात किती सहभागी होता एवढंच काम आहे राजकारण आपला ना अजेंडा नाही आणि मार्ग बन नाही चला धन्यवाद त्याचा काय कोण म्हणला तुम्हाला त्याचा आहे जनतेचा आहे तो संपलेला माणूस आहे पण आता कसं आहे थोड्या उड्या हनतो यावेळी सप्तशृंगी संस्थांच्या वतीने मनोज जरांगे यांना सप्तशृंगीची प्रतिमा भेट देऊन सत्कार करण्यात आला यावेळी एक मराठा लाख मराठा सप्तशृंगी माता की जय अशी घोषणाबाजी देखील करण्यात आली तसेच यावेळी मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते दैनिक भ्रमरसाठी प्रतिनिधी धनंजय बोरसे कळवण